राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हळूहळू आता झाडाली नवीन पालवी फुटायला सुरुवात झाली आणि त्या नवीन पालवीमध्येच काही रानभाज्या राहतात, अतिशय आयुर्वेदिक अशा त्या रानभाज्या. तर मित्रांनो, अशीच एक आयुर्वेदिक अशी रानभाजी आता ह्याच टायमाला फुटत येते आणि तिला फळं पण भ असे लागत आहेत. त्या फळांची भाजी होते, तिच्या बाराची भाजी होते आणि तिच्या पानांची पण एकदम मस्त भाजी होते. काही मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवली आपल्याला. तर ती रानभाजी आहे भोकरीची. तर इकडे ह्या रानाला भरपूर भोकरी आहेत. तर चालू आहे आता सोयरे सोबत, पाठीमागं आदित्य, आदित्यची आई, आम्ही एवढी चालू आहे. इकडं पहिले ती भाजी, आता थोडा संध्याकाळचा टाईम आहे. तर आम्ही तर एकदम आयुर्वेदिक रानभाजी. चला आता चालू आहे आपण त्या भोकरीजवळ आणि ती जमली तर आम्ही बनवून नाही दाखवणार आहेत आणि जर नाही वेळ भेटली तर मित्रांनो बनवणार नाही, राग मानू नका. आता ह्या मेथीची भाजी, कांद्याची भाजी, फुलोर ह्या सगळा तुम्ही कसा राहतात, तुम्हाला भेटते का भोकरीची भाजी?
नाही ना, तिकडे कायची बोकरीची भाजी नाही, नाही का ते.
तिकडे नाही भेटत ना? ही का ते नाही राहत? तर मित्रांनो बाहेर नाही भेटत ही, मुंबईसारख्या ठिकाणी अशी, ही फक्त गावाकडेच भेटणार आहे. चला आता लवकरच टाईम झाला आहे, आपण लवकरच जाणार ती रानभाजी खोडायला. आता हे पहा, काही झाड आली पालवी फुटत चाली, आंबेली बारीक बारीक आंबं लागलं, करवंदाली करवंदा लागल्यात, अजून पिकायला सुरुवात नाही. काही ठिकाणी पिकत आहेत, काही ठिकाणी नाही अजून. चला ते सोयरे गेलेत पुढं आता. आणि इकडं ह्या भागामध्ये ह्या झुऱ्याला थोडीशी पाण्याची टंचाई राहते. तर मग पाण्याची कशी पद्धत राहते, पाणी कुठून भेटत आहे ते पण मी आपल्याला थोडक्यात दाखवणार आहे. पुढं त्या झुऱ्याला एकदम असा कपारीतून पाणी निघत आहे ते पण दाखवणार आहे मित्रांनो. इकडं विशेष करून मोह, आंबा, शीद म्हणजे शिदाला आपटाय म्हणते ती, सादडा, करवंदीच्या जाळ्या, अशा अनेक प्रकारची झाडं या जंगलामध्ये आढळतात.
पिकल्यात खायच्यात का?
करवंदा पिकल्यात?
हा या.
<laughs> ते ह्या दाजीने करवंदा पहिल्याच पिकेल पिकल्यात बरं.
हा हे
हे पहा मित्रांनो, थोडी थोडी करवंदा पिकल्या ती आता झाली सुरुवात पिकायला. काही अजून कच्चीच आहेत ह्या, काही गोड लागतात, काही कडू आहे ना, काही आंबट लागत आहेत.
हम्म, आता सुरुवात आहे ना.
तर आता सुरुवात झाली मित्रांनो. हे पहा बरं गोड आहे, मी खाऊन पाहतो मित्रांनो, पाहू.
गोडे बरं का. मग
तर मित्रांनो डोंगरची काळी मैना पिकायला सुरुवात झाली, करवंदा खाऊन पाहू. दोन चार सापडल्यात आपल्याला.
अजून लाग.
गोड आहेत काय आहेत ना मित्रांनो, थोड्या कडू राहतात, काही आंबट राहतात, पण हे एकदम गोड आहेत. तर मित्रांनो या करवंदा खायला आता करवंदा सीजन आहे आमच्याकडं, अजून आठ ते पंधरा दिवसात त्यांना भरपूर करवंदा पिकतील. दाजी इकडे हिर होती काय मित्रांनो, इकडे हिर होती ह्या जुऱ्यामध्ये, ही गेले गाडून
हा हा गाडली ना ती आता पावसाच्या पाण्यानं.
पावसाच्या पाण्यानं.
हम्म.
आणि हे काय झाड आहे हे येलं
या काय का बा मला माहित.
ते आपल्याला माहीत नाही. याच्यामध्ये बरेच औषधी राहतात आहे ना.
हम्म.
आणि मित्रांनो ह्या रस्त्याना दगडांचा रान आहे ह्या इकडं, पण ह्या रानाना लई इंटरेस्टिंग राहत आहे. जमला तर ह्या रानाचा अजूनही काही रहस्यमय व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवण्याचा प्रयत्न करतोयच. आणि इकडे ज्या वस्त्या ती ह्या डोंगराच्या पोटाला त्यांनी थोडीशी पाण्याची टंचाई भास भासते. मग त्या त्या समोर आहे ना तिकडे त्या कपारीतून पाणी निघत आहे, त्या कसं आहे ना तिथं भरतात ती, ते आपण दाखवतो मित्रांनो. चला तिकडे एक टोप आहे पा, तिथे चालू आहे आपण आता. ह्या पा ह्या कपारीमधून पाणी निघत आहे. वर जो निचर आहे ना डोंगराच्या साईडचा निचर आहे ना त्या पाणी खाली मुरून आणि मग त्या इकडं पाझर निघतोय. आणि मग इकडं सकाळपासून काही भांडी आणून ठेवते ती आणि मग इकडे ह्या कपारीतून पाणी निघत आहे पा. मग अशी एक एक भांडी भरून ठेवतात पियासाठी पाणी. ह्या काही हांडं ठेवलं, टोप भरून ठेवलं आहे तिथं. ह्या पाणी दाजी कवर राहत आहे,
शिवरात्री बोल.
पण मग आता शिवरात्र होऊन गेली ना,
हम्म. हा पण मग अजून आहे.
आता आता होळी पोत राहिला.
हम्म.
तर मित्रांनो पाणी हे असा आता आतमध्ये कपारीत चालाय पाणी निघत निघत, पण पाणी एकदम स्वच्छ राहत आहे. तर अशी परिस्थिती राहते. चला बराच टाईम झाला आहे, बोकरी चढायची आपली. तर चला हे समोर दिसत आहे ह्या बोकरीचं झाड, म्हणजे आपण सांगितल्याप्रमाणे रानभाजी भोकर. तिकडे काही गायखे मंडळी आहे, जनावरे चालतात. हे गोगा, अरे झाड उचडलं काय आहे का नाही भाजी? भाजी आहे ना आमच्या येईल का वाट्याला? तर मागच्या व्हिडिओमध्ये दोस्तांना आपण जो दाखवला होता आमचा साडभाव, ज्याचं नाव भावराव आहे, पण आम्ही त्याला गोगा म्हणतोय, तर तो गेलाय झाडव. बार आलाय काय?
बारा आला.
गुरा कोणत्या आहेत? गुरा तुझ्या आहेत ना? गुरा तुझ्या आहेत ना?
गुराय माहित झालं भाऊ.
समोर येत आई आल्यात भाजी खुडायला इकडं. आणि हे पहा हे बोकरीचं झाड मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण दाखवला होता, त्याला आता पूर्ण बहार पण आलाय पहा. आणि त्याला फळा लागले, त्याच्या फळाची सुद्धा भाजी होते आणि बहाराची सुद्धा आणि या पानांची सुद्धा, आणि कवळ्या कवळ्या पानांची मस्त भाजी होते, एकदम आयुर्वेदिक आहे. कवच आले ना
अरे आता झालोय.
पार ओटी बांधले काय?
ओटी बिटी बांधले ना, आता झाड भाजी पडेल ना खाली.
<laughs> मित्रांनो गोगाना पार ओटी बांधले पहा.
आदित्य आदित्यला आणणार रे?
हा जाऊ का मी पाहू का येऊन झाडव मग?
हा ये ना भाऊ.
तर चला आता मी पण झाडू चढतो. आता मलाही झाडू चढायची सर्व नाही एवढी, पण आता मी पण झाडू चढतो आता.
आणणार आहे ना.
तर चला दोस्तांनो, ह्या पा ह्या बा ही बोकरीची आहे ना भाजी, याला बार पण आहे, आता याला फळा लागतील. याच्या ह्या बाराची सुद्धा भाजी होते आणि ह्या ज्या पाण्यात ना कवळी याच्या शेंडीची भाजी होते. इथं गेल्या गेल्या वर्षी आपण भजे पण करून दाखवलं होतं, बोकरीच्या भाजीचं बेसन पीठ लावून भजे करून दाखवलं होतं. अनेक प्रकारचे जर वेळ भेटली तर आपण बोकरीची भाजी करून दाखवणार आहेत. आता आमच्या अनेक जे मित्र म्हणतात ही काय आयुर्वेदिक भाजी आहे, तर मित्रांनो हिचा आयुर्वेदिक फायदा असे का माणसाला म्हणजे हाडाला बळकटी, हाडामध्ये कॅल्शियम, तसंच जर शरीराच्या अंतर्गत जखमा असतील, बाहेर जखमा असतील तर शरीराच्या जखमा, शरीराची झीज भरून काढणे अशी ही भाजी आहे. आणि अनेक प्रकारे शरीराला ऊर्जा भेटते ह्या भाजीना. तर ह्या अशा प्रकारची ही भाजी अनेक प्रकारे बनवली जाते. तर चला आता आपण चढतो थेट बोकरीच्या झाडू.
तर तिकडे जाऊन बसलो.
शेत येणार.
सोपी आहे बा.
चला झाडू चढायचे आपल्या झाडाच्या पायापासून चढतो आपण.
त्या गुरा घेऊन जावे घरी धर बांधून ये परत होय.
पडणार नाही ना?
नाही नाही.
चला आता आपण बोकरीच्या झाडावर चढतोय.
गौरव
तर पार शेंड्या शेंड्याला गोगा पार शेंड्याला गेलाय.
भाऊ गुरा घरी घेऊन जा वय परत वय.
आपण अजून खालीच होती. गुरं पाणी व्हायला काय.
मी पाणी घातलं. गौरव होय पटकन
तर आपण आता भाजी खुडायला सुरुवात केली. आणि ह्या रानभाज्या आहेत ना, ह्या फक्त आमच्या गावाकडे भेटतील, ह्या शहरामध्ये भेटणार नाही मित्रांनो. कर चला आता आपण आलोय बोकरीच्या झाडू. ह्या असं कवळं कवळं शेंड खोडायचं आणि त्याच्यासाठी आपण कॅरी बॅग तर नाही आणली, पण गोगानं जे आपल्याला आयडिया दिले ओटी बांधायची, ती ओटीच बांधतो आता टायलाची. तर चला आता आपणही पण टायलाची मस्तपैकी ओटी बांधले आणि चढतोय आपण झाड. दाजी तुम्हाला नाही झाड हो?
नाही नाही.
दाजी मग तुम्ही बांगड्या बरोबर बाबा शपथ. <laughs> तर चला चला मित्रांनो, टिंगले सहज दाजीली पण चालतात आहे, पण आपण सहज म्हणतोय.
दाजीली नाही चालत.
येत आहे.
आपण आता मला काय एवढं झाड देत नाही, पण सोपा झाड आहे म्हणून बस आलाय पार माकडं आणि असं बिलकुल.
वजग बर का.
ह्या बार निभारला नाही बघा.
नाही अजून ते आता बालून मा आता काय निबर काय निबरत आहे काय अकावलं.
तर ह्या बोकरीच्या झाडाने एवढं चिकट राहत आहे ना, सहजासहजी याची फांदी मोडत नाही. आणि ही आयुर्वेदिक रानभाजी आज आपल्या मित्रांसाठी दाखवतोय. आणि तसंच मित्रांनो अनेक व्हिडिओमध्ये पण दाखवले. आणि आज आमचे कॅमेरामॅन आमचे दाजी येते, आपल्या आपली कॅमेराची सुविधा आमच्या दाजीच पुरवतात.
नीट जरा नाही तर म्हणा मोबाईल पाडशील
हा कॅमेरा नीट पकडा नाही. तर मित्रांनो पार वर गेलोय, आपल्याला आवाज येत नसेल, पण मग भाजी किती खुडली ते पण आपल्याला दाखवणार आहे.
आवाज वाढव रे.
पडशील बरं का वजन.
अरे बाबा आपण झाड जा चढायला तर बेजे
हा पण मग ते कसं खांदे खाली लोंबल्यात काय त्याच्यावरून पाय बी जरा सटकर बिटकर
आपण मग इथे खाली काय लय उंच नाही, पाहायचं नाही मोडणार का मोडल.
काय भरोसा आहे काय मला टाइम लागत आहे का?
<laughs> तर चला आता आपली भाजी जवळजवळ बरी सापडली का मला. काल नेले ना, तर मग ती कालची करू आपण.
हा
तो किती कुठले
नाही कुठले ना बरेच नाही.
तो काम झाला का?
हा मग किती लागत आहेत वर माणसांनी.
मग येऊ खाली, येऊ खाली, हळूहळू येतो खाली.
हा ये मग.
हा
हा हा
तुमच्या रानाचा तुम्हाला बरी माहिती आहे ना,
हा मग
पायी पुरत नाही.
वजक रे पडशील नीट धर.
मी काय उडी टाकून दिली एखादी काय.
नको नको तर आला आमच्या इकडे म्हणजे उडी टाकून दे.
पाहुणे आलेत म्हणा.
ते तर पाहुण्या म्हणजे मग यांनी मुदम तगडा मोडला.
थांबा काय जर तिथं घेतले लगेच येतो. हा तर चला आता आपल्याला भाजी बरीचशी भेटली. मग आपल्या गोगानाची ओटी बांधली तशीच आपण टायराची ओटी बांधली. आता आपण आलोय खाली. तर किती भाजी खुडले ना ती पण आपल्याला दाखवणार आम्ही. तर चला आता किती भाजी खुडले हे पाहू आपण. तर हे हे पाहत असताना एवढी भाजी खुडले, एकदम कवळी कवळी भाजी आहे. हे फक्त अजून चार ते पाच दिवस आपली कवळी कवळी भाजी भेटेल. त्यानंतर बाहेर येऊन फळं येतील याला आणि त्या फळांची सुद्धा भाजी एकदम भारी होते. ती पण जमला तुम्ही एक व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवील. हे पहा तर हिची आता कशा पद्धतीनं करायची, मुटकीसुद्धा होत्यात आणि मस्त अशी भाजी होते बेसन पीठ लावून. तर वेळ आली तर आपण हे सुद्धा दाखवणार आहेत. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो की ही भाजी शरीराच्या जखमा भरून काढण्यासाठी, अंतर्गत बाहेरच्या जखमा भरून काढण्यासाठी, हाडाचे कॅल्शियम वाढण्यासाठी आणि शरीराला नवीन ऊर्जा निर्माण करण्यासाठी ही भाजी अतिशय आयुर्वेदिक आहे. याचा अजूनही काही गुणधर्म असतील पण जे माहीत नाही आपल्याला ते आपण सांगू शकत नाही. जे माहीत असेल ना तेच आपल्या मित्रांसाठी आपण सांगतोय. तर चला बराचसा टाईम झाला आहे, आपण भाजी खुडले आणि आता जवळजवळ आपण भाजी खुडायसाठी ना तर पूर्ण ह्या डोंगर दऱ्यामध्ये आलो आहे. आणि दोस्तांनो मागच्या टायमाला आपण आता कालच्या एका व्हिडिओमध्ये आपण दाखवला ढोल्या जो शनीच्या त्या पाथरे परिसरात आहे, तो ढोल्यामध्ये सुद्धा आपण गेलो होतो. तो किती खोल आहे ह्या पण आपल्याला दाखवला. त्या व्हिडिओला भरपूर आपण प्रतिसाद दिला आहे. तसंच ह्या व्हिडिओला पण आपला प्रतिसाद असावा. आणि या डोंगर दऱ्यामध्ये आढळणाऱ्या भरपूर अशा निसर्गरम्य वातावरणात आयुर्वेदिक रानभाज्या, औषधी वनस्पती सगळे आहेत मित्रांनो. आणि ह्याच इकडे ह्याच वस्त्यांमध्ये आणि एक नशीबवान माणसं आहेत आपली सगळी का ह्या निसर्गात म्हणजे सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये राहण्याचा आमचा अनुभव आहे. तर चला मित्रांनो आता आपली माहिती तर सांगितली मी ह्या भाजीची, ही कशी बनवायची वेळ आली तर हे पण आपली मी दाखवणार आहे.
तर अ, दोस्तांनो, हा आहे आपला साडभाव अ, जो पाठीमागं आपण ज्याच्याबरोबर फिरायला गेलो होतो रानामध्ये आणि तो पण आज भाजीला आला होता. त्याची वस्ती पण इकडे जवळच आहे आणि ही भाजी आता आपण खुडली. तर हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला दोस्तांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.